नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा परिसर अभ्यास भाग 1 व 2 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण परिसरची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणी 2ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित अभ्यासणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 40 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. चालू शैक्षणिक वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा, आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. काही अडचण आल्यास कमेंटसुद्धा करा, त्यावर आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग 1 व 2. सर्वप्रथम आपण भाग 1 वर आधारित प्रश्न पाहू. पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा 4 गुणांसाठी. 1. दीर्घकाळ पाऊस पडला नाही तर दुष्काळ पडतो. 2. वाहतुकीची साधने वापरल्याने कामे जलद गतीने होतात. 3. कॅल्शियममुळे आपली हाडे मजबूत होतात. 4. पदार्थ उकळतो तेव्हा त्यातील सूक्ष्मजीवांचा नाश होतो. या पद्धतीने 4 गाळले जागा लिहिल्या तर आपल्याला 4 गुण मिळतील. ब भाग, चूक की बरोबर ते सांगा 4 गुणांसाठी. 1. काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात, चूक. 2. पोषणामुळे बालमृत्यूच्या प्रमाणात घट होते, बरोबर. 3. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते, चूक. 4. CNG सारखे इंधन वापरल्याने प्रदूषण कमी होते, बरोबर. क भाग, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा 5 गुणांसाठी. 1. निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, निसर्गात पाणी स्थायू, द्रव व वायू अवस्थांमध्ये आढळते. 2. भारतातील 2 राज्यांची नावे लिहा. 1. महाराष्ट्र, गुजरात, आसाम. कोणतीही घटक राज्य लिहिली तरी या ठिकाणी चालणार आहे. अन्न घटकांची नावे सांगा. अन्न घटकांची नावे. 1. पिष्टमय पदार्थ, 2. स्निग्ध पदार्थ, 3. शर्करा आणि 4. प्रथिने. 4. वस्त्रनिर्मितीसाठी कोणता कच्चा माल वापरतात? वस्त्रनिर्मितीसाठी कापूस हा कच्चा माल वापरतात. या पद्धतीने आपण एका वाक्यात प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत.
पाचवं आहे, महाराष्ट्रातील कोणते शहर कापड गिरण्यांसाठी प्रसिद्ध होते? उत्तर, महाराष्ट्रातील इचलकरंजी हे शहर कापड गिरणीसाठी प्रसिद्ध होते. ड, प्रसारमाध्यमांचे विविध प्रकार कोणते ते लिहा. 6 गुणांचा हा प्रश्न आहे. बघा, प्रसारमाध्यमांचे विविध प्रकार. 1 मोबाईल, 2 TV, 3 वर्तमानपत्र, 4 रेडिओ, 5 चित्रपट, 6 मासिके, 7 विकिपीडिया, 8 इंटरनेट, 9 पुस्तके, 10 साप्ताहिके, 11 जर्नल्स. त्यानंतर प्रश्न दुसरा ब भाग 4 गुणांसाठी. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. 1. अन्न टिकविण्याच्या विविध पद्धती लिहा. अन्न टिकविण्याच्या पद्धती. 1. वाळवणे, 2. उकळणे, 3. हवाबंद डब्यात ठेवणे, 4. फ्रीजमध्ये ठेवणे. दुसरं, वाहतुकीची विविध साधने लिहा. वाहतुकीची विविध साधने. 1. बैलगाडी, 2. मालगाडी, 3. रिक्षा, 4. बस, 5. रेल्वे, 6. विमान, 7. जहाज. तिसरं, सायकल वापराचे विविध फायदे लिहा. सायकलीचे फायदे. 1. इंधनाची बचत आणि दुसरं आहे व्यायाम. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील विविध इंद्रिय संस्था कोणत्या? उत्तर, आपल्या शरीरात पचन संस्था, श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, प्रजनन संस्था, अस्थिसंस्था, स्नायू संस्था कार्यरत असतात. प्रश्न चौथा, परिसर अभ्यास भाग 2, 4 गुणांसाठी. प्रश्न चौथा अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. अश्मयुगात दगडाची हत्यारे होती. 2. भारतीय उपखंडातील सर्वात अश्मयुगात दगडाची हत्यारे होती. 2. भारतीय उपखंडातील सर्वात प्राचीन संस्कृती म्हणून हडप्पा संस्कृती ओळखली जाते. 3. नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक झाली. 4. आफ्रिका खंडातील उत्तर भागात सहारा वाळवंट आहे. या पद्धतीने आपण 4 गाळल्या जागा पूर्ण केल्यास आपल्याला 4 गुण मिळतील. त्यानंतर आ भाग बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा 3 गुणांसाठी. 1. पशुपालनातील पाळीव प्राण्यांची नावे लिहा. पाळीव प्राण्यांची नावे. 1. बैल, 2 म्हैस, 3 गाय, 4 घोडा, 5 शेळी. या व्यतिरिक्तही प्राणी तुम्ही लिहू शकतात. गाढव पण पाळलं जातं.
त्यानंतर कोंबड्या, ससे, बदक हे पण प्राणी या ठिकाणी लिहू शकतात. दुसरं, पोलीस दलात प्रामुख्याने कोणत्या प्राण्यांचा उपयोग करतात? उत्तर, पोलीस दलात प्रामुख्याने कुत्रा, घोडा या प्राण्यांचा उपयोग करतात. तिसरं, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा मासेमारी या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. प्रश्न दुसरा बघा, 6 गुणांसाठी. पुढील गोलातून वस्तूच्या काळाच्या वर्गवारीचे 3 गट शोधा व ते संबंधित घटकांपुढे लिहा. अश्मयुग, ताम्रयुग, लोहयुग. बघा या ठिकाणी या पद्धतीने ते लिहायचं आहे. दगडाची हत्यारे अश्मयुग, तांब्याची हत्यारे ताम्रयुग, लोखंडाची हत्यारे लोहयुग. आ भाग, खालीलपैकी मध्य अश्मयुगीन स्थळांची चुकीची जोडी ओळखा 4 गुणांसाठी. अ राजस्थान बागोर, मध्य प्रदेश भीमबेटका, गुजरात लोकनच, महाराष्ट्र विजापूर. ही चौथी जोडी जी काही आहे महाराष्ट्र विजापूर ही चुकीची जोडी आहे, ती आपण ओळखायची आणि खाली लिहायची. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची परिसर अभ्यास भाग 1 व 2ची द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.